हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय मनी माझा माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय मनी माझा माहेर दिस.
बांगडी नाही म्हणून रुसागा, बांगडी नाही म्हणून रुसागा, गौराय बांधावर बस. हिरव्या बांगडीला पिवला ठसा, गौराय म्हणे माझ्या माहेर दिस. माझ्या माहेरा आली गौराई अंगण, तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा.
ऋण झुन त्या पाखरा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना गौरी आवाहन आहे. तर आमच्या घरी गौरी आणल्या जातात आणि आत्ता वाडीतले सर्व महिला मंडळ गौरी आणायला जाते. तुम्हाला दाखवतो, माझ्या मागे आहेत सर्व. तर हे बघा, कोकणातील गौरी आवाहन म्हणजे गौरी आणल्या जातात. त्यासाठी वहिनी पहिल्यांदाच येत आहेत होय ना?
हम्म.
माहिती आहे तुम्हाला ही वाट खाली?
नाही, थोडं थोडं.
थांबा वहिनी, त्यांना येऊ द्या, मागे राहिल्यात त्या.
तो आणायचा ना.
आणलंय ना स्पीकर.
कुठे आहे
ते काय हिच्याकडे, बायकडे.
मग लावणार कधी?
ते म्हणते येताना.
हा हा.
माझे मला पाय फुटले तर बिना येत चालाय तरी जमताय. हा? आता तू माझा पाय बघितलंस तर.
कोकणातल्या गौरी कशा आणतात आणि कुठून आणतात ते सर्व या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. आता सर्वजण पर्यावर चाललेत गौरी आणण्यासाठी. दहा पंधरा मिनटं लागतात पर्यावर जाण्यासाठी. जंगलातून वाट आहे पर्यावर जाण्यासाठी.
आता तर कसा पाय पण टाकाय झाला.
गाडीवर.
विजय झाला सगळा.
हे बघा, आम्ही आता गौरी न्यायला आलोय आमच्या पर्यावरती. तर गौरीसाठी काय काय लागणार साहित्य बघा.
मम्मी.
ह्या गौरीचा मुखवटा आहे, ह्या शंकर, ही तिची ओटी आणि ह्या तिरडा आणि सोनतले आणि हळदीचं कांदे आणि तिच्यासाठी एक विडा लागणारा, हळद कुंकू साखर असे सर्व घेऊन यायचं इथे. आणि इथं आता तिचं सारवण करून तिची पूजा करायची. ती पूजा कशी करायची ते आता तिथं बघूया आपण. काय पूजा कशी करायची ती बघूया आता. पूजा करतो बघा. मग पहिला सारवायचं सर्व सारवून घ्यायचं, रांगोळी घालायची त्याची रांगोळी. आता सारवून झालाय, त्याच्यावर रांगोळी घालायची.
चौकास चौकास.
आता आम्ही त्याच्यावर रांगोळी घालणार. काढायचे हळद कुंकू लावू. हा, आणि मुखवटा सोड, मुखवटा उघडा कर. मुखवटा लावून काय सगळं ताटातला काढ ना.
सर्व एक एक घेऊन जायचा, एक एक ठेवायचा इथं असतं.
वहिनी, हिरा ह्याच्यात जायचा शंकर ना,
हा, शंकराचा शंकराचा असतो आरती
मग दोन्ही पण न्यायचं.
एक कुठं देवाला शंकरातला घेतलंस ना, मग शंकरातला पहिला आणायचा असतो. तो परत बाबा लागत.
हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय म्हणे माझ्या माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय म्हणे माझ्या माहेर दिस.
हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय मनी माझा माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय मनी माझा माहेर दिस.
हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय म्हणे माझ्या माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय म्हणे माझ्या माहेर दिस.
हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय मनी माझा माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय मनी माझा माहेर दिस.
नट नाही म्हणून रुसागा,
नत नाही म्हणून रुसागा,
नट नाही म्हणून रुसागा, गौराय बांधावर बस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय म्हणे माझ्या माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय म्हणे माझ्या माहेर दिस.
हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय मनी माझा माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय मनी माझा माहेर दिस.
माझिया माहेरा आली गौराई अंगण, तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा
ऋण झुल त्या पाकरा.
जारे माझिया माहेरा, आली गौराई अंगण तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगण तिला लिंब लोण करा. गवर गौरी ग गौरी ग झिम्मा फुगडी खेळू दे. हम्म.
हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय मनी माझा माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय मनी माझा माहेर दिस.
बांगडी नाही म्हणून रुसा ग, बांगडी नाही म्हणून रुसा ग, गौराई बांधावर बस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराय म्हणे माझ्या माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा. माहेरी हाय गौराई कासारवाडा, माहेरी हाय गौराई कासारवाडा. कासार दादा हिला बांगड्या भरा, कासार दादा हिला बांगड्या भरा. बांगडी नाही म्हणून रुसा ग, बांगडी नाही म्हणून रुसा ग, गौराई बांधावर बस. हिरव्या बांगडीला पिवाला हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराई म्हणे माझ्या माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराई म्हणे माझ्या माहेर दिस.
वाजू नको, वाजू नको, वाजू नको, वाजू नको.
हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, गौराई म्हणे.
संपली माझ्याकडची.
आली गौराई
हा बस झाली. बघ आता ह्याची व्हिडिओ काढ पटकन.
लिंबालोन
आणि त्यासनी एकदा थांबवतो. हे थांब रे बंड्या.
पप्पी तुझी संपली.
लाईट नाही आहे.
अरे गेली. लाईट पण गेली. काहीच ना.
ए, पाठी तर चटई हातात चटई हातात
काय झाला तुला चालू करायला आला.
त्याच्या वर बांधू एकदा, मग लय वर येईल ना सानूताई.
साड्याच्या वर बांध ना, ह्या दो- ह्या घातला ना कपडा काशी राहील ना.
दुसऱ्या बरोबर आहे.
अजून बघ मागा वाजला तर, नाही तर इकडे आहे तेव्हा.
म्हणूनच म्हटला.
हा, असं. म्हणजे परत एक्स्ट्रा लावणार तर ह्या जाईल जाईल ना, आणखीन हवा बघ. मग म्हणून ताणून घेशील अजून जाईल.
है ना कविता, इथं इथं असा उकाटला आता.
पण ते एकदम वेगळं दिसणार ना, बाकी सगळे गलत घातलंय तर.
त्याचा एक या पडलेला आहे.
हम्म, खालचं बघ.
पण मग ओपन राहत नाही हा.
तिथं बघितली होती सोनूच्या बाप्पांच्या ह्याच्यात डबल टेप.
आणि
मागं या करायला लागलं वाटतं मंगळसूत्र.
नको लागलाय ना. नको शंकरा ह्या घालूया.
अगो थांब गो आधी, ह्या तरी होऊन दे.
रुपाली, ए रुपाली, शंकरा ह्या घालूया.
आ? गेल्या वर्षी व्हायलाच होता.
हा, मग धर घाल.
ताच होता.
तानू ह्या मेला गणपतीच घातलेला होता गेल्या वर्षी. धर शंकरास घाल.
तू सायरू नको नीट झाला
ती ब- तरी पण ही बघ काल असं
डोक्यावर पदर घातला होता याचा. अजून टाइम आहे त्यास.
थांब आधी ठेव. नंतर नंतर आधी नको, तिथं सगळं अडकत राहतं. टाक होय आणि बस झाला, लय नको.
अरे बस झाला, किती भरते. मग जास्त चांगलं पण नाही एवढं, बस झाले पाच.
कोणता हे ठेवला?
वाकडा आहे गं.
तिकडे.
हा?
नाही, बरोबर आहे. सोनूनी आणली वेणी, बरोबर.
हा तर टाकेल कॅप्शन मध्ये.
ही मान बिन सरळ आहे ना, गेला बघाय सांग आधी.
नाही, आता लावलंस ते वाट झाला.
तिथं खूप साय, तिथं खूप साय.
झालं पिन बिन हवेत काय?
सरळ आहे. तू काय सांगणार सगळे आम्ही बरोबर बघू.
सॅनिटायझर.
टेकली लावूया.
हा आम्ही त्याच म्हणतो.
चंद्रपूरची टिकली लावते बघ.
सॅनिटायझर.
आता लय भरलेला वाटतं ना, नाही तर कंबर पण.
नसेल तरी पण चालल.
हम्म, अच्छी झाली.
अति झाला.
मी तुला सांगते ते काढून टाक ताई.
बघ ना दीदी.
ह्या पण लय वाटतं. ए
मम्मी,
ते
ए ह्या पण लय वाटतं.
ए मम्मी,
हा ताई, हे पण काढ, हे पण काढ, हे
ह्या पण लय वाटतं, पण आता पदर
ए मम्मी,
पण नाही दिसते बरोबर.
लावला काय.
नको तर राहून दे, मस्त आहे.
अति दिसत नको.
अरे पण वेगळं दिसतंय ना सोनू, त्याच हे बघ, हे बघ आणि हे वेगळं होऊन जातोय.
नको, ता मस्त वाटत.
राहू दे मग, राहू दे. कंबरपट्टा नको.
नको, एवढा राहू दे.
ए मम्मी, हे कंबरपट्टा इथं पायावर लावलेलो असं वाटत.
फुलाचा लावते तर राहू दे. होया. हम्म.
अरे असा लावूया काय?
अरे नको. अरे असं वाटतं, अरे असं वाटतं गौरीच्या पायावरच बांधून ठेवलेलं आहे.
पप्पीचा लाव.
ए बाय, ही ठेव, ही मग ह्याच्यात
हा काय
ही ताईच्या यांनी देता.
उभा.
आमच्या आता गवर सजून झाले. हे काढ करंड त्याच्यात त्याच्यात.
ह्या काय करंडा.
ए बाय, तुझा कंबरपट्टा आणला बघूया मोत्याचा.
तुम्हाला कशी वाटते आमची गवर, कमेंट मध्ये नक्की सांगा.
अरे ह्या पण एक राहिली ना.
उषा ताई पिशवीत आहे ना भरते पण.
होया लावा कंबरपट्टा.
या लावताय.
तर सोनेरी वाटत ना चांगला.
नको. अरे नको आता राहू दे, काय नको.
अरे नको कंबरपट्टा, बस एवढा आहे.
बास आहे तर मंगळसूत्राचा दिसू दे सगळा.
राहू दे चल.
तेवढाच. ह्या राहू दे ना. एक रुमाल दे.
धर.
ह्या देव काय? ह्या देव. हे थांब, ह्या घे तुझं.
ए, ती कुठं गेली?
ह्या काय द्यायला नाही
काय काय
घे, चटका लागेल.
दिसताय का? पड बिड तू
हा
बाय.
रुंद नाही तर ह्या घर आणि त्याच्यात.
धरून दे.
लाव लाव, हात लाव.
हे बघ ना, या काय असाच येतो.
लागतं, चटका लागतो बघ.
ह्या घे जर आणि दाट कर हवी तर चिंबूल.
मी
नको.
मी लावलेलं तसंच.
तर टोपीतनं दिसलं नव्हतं, पोरगी दोघा नव्हता ना.
हे बघा.
हा.